ओ नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गान, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. ओ नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गान, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तुरे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटी चालळा रे लागला लागला, भेटी चालळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.